नमस्कार मित्रांनो, मराठी सृष्टीतील कलाकार दाम्पत्य म्हणून ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर यांना मोठी लोकप्रियता मिळत आहे. सोशल मीडियावरील रील्सच्या माध्यमातून हे दोघेही चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. या वयातही त्यांचा हा उत्साह तरुणांना लाजवेल असाच आहे. यातून जरी ते ट्रोल होत असले तरी आपलं काम करत राहायचं असे म्हणून ते पुढे जाताना पाहायला मिळतात. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून त्या नकारात्मक भूमिका साकारत आहे, पण खऱ्या आयुष्यात सकारात्मक कसं राहायचं हे त्यांच्याकडे पाहूनच समजतं. अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर यांनी मराठी सिनेमासृष्टीत मोठं यश मिळवलं आहे. त्यांच्या मुलाला हा सूर अजूनही गवसलेला नाही. अर्थात अभिनयाकडे धडे गिरवल्यानंतर अमेय नारकर हा त्यांचा मुलगा रंगभूमीशी जोडला गेलेला नाही. केवळ अभिनेता म्हणून नाही तर मराठी सृष्टीत दिग्दर्शक म्हणूनही तो नशीब आजमावत दिसत आहे. खरा इन्स्पेक्टर मार्गावर आहे या नाटकाचे त्याने दिग्दर्शन केले आहे. अमेय नारकर हा गेली काही वर्षे ईशा संजय हिला डेट करत आहे. त्यामुळे ईशा संजय ही ऐश्वर्या नारकर यांची भावी सून म्हणून चर्चेत आली आहे. अमेय सोशल मीडियावर ईशावरील प्रेमाची कबुली देताना दिसला आहे. पण आता आपली हीच गर्लफ्रेंड चक्क मालिकेत झळकणार असल्याने अमेय खूपच खुश झाला आहे. ईशा संजय ही लवकरच झी मराठीवर दाखल होत असलेला लाखात एक आमचा दादा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. श्वेता शिंदे हिची निर्मिती असलेल्या मालिकेत नितीश चव्हाण मुख्य भूमिकेत आहे. ईशा संजय हिने ललित कला केंद्रमधून अभिनयाचे धडे गिरवले आहेत. याशिवाय तिने भरतनाट्यमचेही प्रशिक्षण घेतले आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेची घोषणा करताच ईशावर सेलिब्रिटींकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आता प्रेक्षक या मालिकेची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, आपण अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर यांच्या सुनेला टीव्ही क्षेत्रात बघण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.